नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो हवामान अंदाज अकरा या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की कोणत्या राज्यात कोणत्या जिल्ह्यात आज पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर आपण बघूया की आज कोणत्या राज्यात कोणत्या जिल्ह्यात आणि कुठे कुठे जोरदार व कुठे कुठे कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सुरत, नाशिक, पालघर, मुंबई, मुंबई, पुणे, डोपली, सातारा या भागांमध्ये आपल्याला सकाळपासूनच कमी व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर आज वार गुरुवार दहा तारीख, तर आठ वाजता आठ वाजता आपण वातावरण बघत आहोत. तर आज नागपूर, चंद्रपूर, रामगुंडम, जगदलपूर या भागांमध्ये आपल्याला जोरदार पाऊस सकाळपासूनच चालू होताना दिसत आहे. तर मित्रांनो, आपण बघूया की पणजी, हुबल्ली, मंगळुरू, बेंगळुरू, हुबल्ली, बल्लारी या भागांमध्ये पण आपल्याला आज कमी व मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. तर नागपूर, कोरबा, चंद्रपूर, रायपूर, कोरबा, जबलपूर, राऊरकेला, सिंगोली, तर चंद्रपूर, रामगुंडम या भागांमध्ये, आदिलाबाद, बिजापूर, जगदलपूर, कापसी, कांकेर या भागांमध्ये आपल्याला जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर आज पुसद, नांदेड, लातूर, बीड, अहमदनगर, औरंगाबाद, लोणार या भागांमध्ये आज आपल्याला कसलंही वातावरण दिसत नाही आहे. तर पुणे या साईडला आपल्याला या साईडला पण आपल्याला थोडं काही कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. की तसंच अकलूज, सोलापूर, कलबुर्गी, हैदराबाद, नलगोंडा, कलबुर्गी, सांगली, विजयपूर या भागांमध्ये पण आपल्याला आज काहीच वातावरण दिस अंदाज नाही. तर आपण बघूया की दुपारनंतर ते वातावरण होऊ शकतं तयार. तर आपण बघूया की दहा वाजेनंतर वातावरणात काय बदल येणार आहे. तर दहा वाजेनंतर सांगली, विजयपूर या भागांमध्ये आपल्याला तुरळक पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर आपण बघूया की दुपारी एकच्या सुमारास वातावरण कसं राहणार आहे. तर मित्रांनो, दुपारी एकच्या सुमारास वातावरणात काहीच बदल होणार नाही. सुरत, नाशिक, मुंबई, सांगली, पणजी, हुबल्ली, बल्लारी, नंद्याल, विजयवाडा, रामगुंडम, चंद्रपूर, नागपूर, रायपूर, जगदलपूर, भोपाळ, इंदोर, सुरत, अकोला या भागांमध्ये पण आपल्याला वातावरण तसंच दिसत आहे. तर मित्रांनो, रामगुंडम, आदिलाबाद, चंद्रपूर या भागांमध्ये आपल्याला पाऊस कमी होण्याचा अंदाज दिसत आहे. तर रायपूर, कोरबा, राऊरकेला, सिंगोली या भागांमध्ये आपल्याला पाऊस वाढण्याचा अंदाज दिसत आहे. तर कोटा, झाशी, इंदोर या भागांमध्ये पण आपल्याला वातावरण तसंच दिसत आहे. तर विजयवाडा विजयवाडा विशाखापट्टणम या भागांमध्ये पण आपल्याला तुरळक पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर मित्रांनो, आजसाठी एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ आपण घेणार आहोत की दोन ते बारा वाजेपर्यंत वातावरण कसं राहणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.